थांबा ना सर.
हे कशाचं पाणी आहे?
ह्या Tiger spring झरणा, कारण की पहिले ह्याच्यावर टायगर पाणी पित होते.
बर.
झरा तर हा सावित्री नदीचा आहे, पण ब्रिटिशनं नाव दिलं की Tiger spring झरा.
हा हा म्हणजे टायगर पाणी पाणी हा.
पहिले टायगर पाणी पित होते म्हणून हे सावित्री नदीचा आहे झरा.
सावित्रीचा उगम आहे का हा इथे?
हा उगम आहे वा.
हो का?
तर इथं गेली तिसरी पिढी मी पाणी पाजते लोकांची पब्लिक सेवा. आम्हाला सरकारी पगार नसतो, तुमच्याकडं मागत नाही, म्हणजे पर्यटकांना दुसऱ्या मागत नाही, फक्त कॉलेजवाल्याला मुलांना सांगायला लागतं, बरोबर ना?
बर. हो हो. हां हां.
कारण की तुम्हाला काय माहिती एवढी मुलं पाणी प्यायची म्हणून.
बरोबर.
ही मुलांनी आपलं दिलं ते दिलं खुशी मर्जीनं, नाही तर मी पाणी पाजत राहते लोकांना.
हां हां. तुमची किती पिढी सांगितली हे असं काम करणार?
ही तिसरी पिढी काम करते.
हो.
पावसाची मी नसते, पावसाचा पाऊस लय सगळं मुजून जातं, ते काढून परत ही ट्रीटमेंट करून नगरपालिकेला फॉरेस्टवाल्याला सांगून हे ट्रीटमेंट करून परत पाणी पाजते लोकांना दरवर्षी.
हां हां. हां हां. म्हणजे बंद होतं का कधी कधी असं?
हा
पाणी झरा बंद होतो कधी कधी?
नाही नाही, या 365 दिवस चालूच राहतो.
नाही. आणि 365 दिवस एवढीच धार राहते का?
या नाही, पावसात मोठा असतो हे, एवढा होल भरून येतो, पण मी नसते, मातीनं सगळं भरून जातं, ते काढावी लागते माती.
हां. हो का?
ती धंदवाली हेच पाणी नेतात मॅगी लिंबू सरबतला सगळ्यांना.
हो का?
पण पर्यटक येणाऱ्यांना मी पाणी पाजते, ही सेवा करते.
हां हां.
जे खुशी मर्जीने देतील त्याच्यावर माझी रोजीरोटी चालू आहे.
आणि बाहेरच्या देशातले जर लोक आले तर तुम्ही त्यांना मग कसं कोणत्या भाषेत सांगता?
त्या बाहेरची जशी समजून घेतात माणसं.
समजून घेतात. हां हां.
हा, त्यांना एखादी एखादी भाषा ते भाषा समजते हो मला, पण मला बोलता येत नाही असं आहे.
हां हां. बोलता येत नाही. हां हां. अनुभवाने तुम्हाला भाषा समजायला लागली.
कारण की मी मला वय माझी 82 आहे, म्हणजे पहिल्या माणसा अंगठा बाजून, बरोबर ना?
वा वा, बरोबर. हां हां.
पण ती जाणून घेऊन त्या भाषेत त्यांना सांगावं लागायचं मला.
हां हां. तुमचं नाव काय आहे पूर्ण नाव सांग.
माझं बनुबाई, माझ्या मालक पाणी देत होते, त्यांचं नाव मारुती पवार.
बनू. आणि आडनाव आणि गाव?
जुनं महाबळेश्वर, क्षेत्र महाबळेश्वर, आमचं क्षेत्र महाबळेश्वर.
महाबळेश्वर. बर बर.
हां हां
धन्यवाद. तुम्हाला खूप खूप चांगलं आयुष्य लाभो आणि चांगलं पुण्याचं काम तुम्ही करताय, सेवा करताय आणि एका
बाया आता झालं.
किती वर्षापासून करायला गेले तुम्ही आई?
ऐतिहासिक पौराणिक या ठिकाणी तुम्ही चांगली सेवा करताय, त्याबद्दल
अरे आता मला 45 वर्ष झाली माझी ही तिसरी पिढी.
बापरे बापरे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
बापरे, 45 वर्ष झाले
हां, तुम्हाला पण आयुष्यमान भव, तुमचे पण पगार वाढू, यशस्वी भव हो तुम्ही.
काय नाव सांगितलं? बनुबाई मारुती पवार.
पवार.
बोलो बाई.
म्हणजे ऐतिहासिक नाव आहे तुमचं पवार म्हटल्यानंतर.
हा
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पवार नावाचे मावळे होते.
ऐकते होते होते मावळे, पण आमचा कोळी समाज आहे, महादेव कोळी, आम्ही महादेव कोळी आहे.
हो. कोळी हां हां. नाही नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हा सैन्यामध्ये कुणबी होते, मावळे होते, धनगर होते, सगळ्या जाती जमातीचे होते.
तरी सगळे सगळे लढत होते, कोळी लढत होते, धनगर लढत होते, सगळे लढत होते, सगळी जाती जमाती करत होते.
आणि त्याला
पण हा आमच्या क्षेत्र महाबळेश्वरमध्ये ही जिजामाताची तुलना होती, कारण की शिवाजी महाराज आले तर आमच्या मंदिरात, आता आमचं मंदिर शिवजीचं आहे, तर 12 ज्योतिर्लिंगामध्ये मंदिर नाही आहे, कळलं का?
छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळा एकच नाव दिलं होतं. बरोबर आहे. हां. हां हां.
हे इथं आम्ही हे इकडं तिथं तुम्ही गेला तर तुम्हाला त्या मंदिराचा फोटो पण काढून देणार नाही, पंचगंगाचा फोटो काढून देत नाही, कारण की ही शिवाजीची देणगी आहे.
बरं. हो हो. छत्रपती शिवाजी महाराजांची.
हा, महाराजांची, म्हणून आम्ही ते फोटो काढून देत नाही, ती मंदिरात देत नाही.
बरोबर.
आमचा कोळी समाजाचा माणूस आहे तिथं सेवा करायला कृष्णा मंदिरामध्ये, आणि शंकरांच्या मंदिरामध्ये गुरुवांचे आहे, गुरुव बामणं सगळे अभिषेक करतात.
बरं. हां हां. बरं.
आणि तिकडं पण काहीतरी ते पावलं असेल, कारण की ही राजधानी शिवाजींची पहिली, जुनं महाबळेश्वर असं.
हो हो. बरोबर. बरोबर. ठीक आहे, धन्यवाद.
हा
सावित्रीच्या उगमाविषयी तुम्ही आम्हाला चांगली माहिती दिली आणि हा Tiger spring म्हणजेच वाघ झरा याच्याबद्दल सुद्धा वाघ पाणी प्यायचे म्हणून त्याला वाघ झरा म्हणतात
हा. वाघ झाला. पहिले वाघ पाणी प्यायची, ते ब्रिटिशनं वाघाला बघितलं पाणी पिताना म्हणून नाव देऊन.
आणि त्यांनी नाव देऊन टाकलं.
हे पाणी पिले का ग?
नाही. नाही.
का ग?
हम्म.
बच्चे लोक.
चालेल.
आम्ही पैसे घेतो, पैसे.